Hello, children. How are you? I am Shobhna Zaure from Tilaknagar Balvidya Mandir, Dombili East, Standard First. Subject My English Book 1. Topic 8.6 Get Ready for the School. Today, we will learn how you will get ready for the school. दिस इज राज ही इज सिक्स इयर ओल्ड ही ऑलवेज नीड हेल्प वेन ही गेटिंग मुला नोल आज आपण शाळेत जाण्याची तयारी कशी करावी हे आपण पाहणार आहोत या ठिकाणी राज नावाचा एक मुलगा आहे तो सहा वर्षाचा आहे त्याला शाळेत जाताना नेहमी त्याच्या बहिणीची मदत घ्यावी लागते लेट्स गो टू कन्व्हर्सेशन बिटवीन राज अँड सिस्टर राज आणि त्याच्या बहिणीतील संवाद आपण ऐकूया चला तर इज माय शर्ट माझे शर्ट कुठे आहे इट इज इन द कपबोर्ड ते कपाटात आहे इज माय बॅग माझी बॅग कुठे आहे ऑन द टेबल टेबलावर आहे वेर इज माय स्लेट माझी पाठी कोठे आहे इट इज इन युअर बॅग ती तुझ्या पिशवीत आहे वेर इज माय पेन्सिल माझी पेन्सिल कोठे आहे इट इज अंडर द टेबल ती टेबलाच्या खाली आहे वेअर आर माय शूज माझे शूज कोठे आहेत नियर द डोअर दाराच्या जवळ रेडी तयार आहेस का तू रेडी हो मी तयार आहे आय गो टू स्कूल विथ माय सिस्टर मी माझ्या बहिणीसोबत शाळेत जात आहे चिल्ड्रन्स हॅव यू सीन हाऊ राज टेक हेल्पर्स टू हिज सिस्टर टू गेट रेडी फॉर स्कूल मुलांनो पाहिलंत ना तुम्ही राज आपल्या बहिणीच्या मदतीने शाळेची कशी तयारी करत आहे आय नो मेनी ऑफ चिल्ड्रन्स मस्ट बी डूईंग द सेम मला माहिती आहे तुम्ही सुद्धा असंच करत असणार चिल्ड्रन यू मस्ट गेट रेडी ऑन युअर ओन मुलांना तुम्ही स्वतः शाळेची तयारी करण्याचा प्रयत्न करा चिल्ड्रन यू शूड कीप युअर ऑल बिलॉंगिंग थिंग्स ऑन दिअर ओन प्लेस यू शूड हेल्प टू अदर फॅमिली मेंबर्स आपल्या वस्तू जागच्या जागी ठेवा व घरातल्या लोकांना याप्रमाणे मदत करा याप्रमाणे तुम्ही आपल्या ताईसोबत इंग्रजीतून बोला बरं का थँक्यू